शिवसेना शिंदे गट आणि भाजप यांच्यामध्ये अजूनही जागा वाटपाबद्दल चर्चा सुरू आहे. दोन्ही पक्षांमध्ये, दोन्ही गटांमध्ये अजूनही जागा वाटपाबद्दल चर्चा सुरू असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. आगामी महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर काल raj thackeray आणि uddhav thackeray दोन्ही ठाकरे बंधूंची मनसे आणि शिवसेना युतीची घोषणा त्यांनी जाहीर केली. शिवसेना आणि मनसे एकत्र आल्यामुळे आता मुंबईतील वोट बँक त्यांच्या पाठीशी आहे असं देखील म्हटलं जात आहे. हा धोका ओळखून आता भाजपने एक महत्त्वाचा निर्णय घेतला आहे. याआधी मुंबई महानगरपालिकेच्या जागा वाटपाच्या पहिल्या बैठकीमध्ये भाजपने eknah shinde यांच्या शिवसेनेसाठी दोनशे सत्तावीस पैकी बावन्न वॉर्ड सोडण्याची तयारी दाखवली होती. मात्र आता उद्धव आणि raj thackeray यांच्या युतीनंतर भाजपने शिंदे गटाला जास्त जागा सोडण्याची तयारी दाखवली. भाजपने शिंदे गटाला बावन्न वरून सत्तर जागांवर लढवण्याचा प्रस्ताव दिलाय. मात्र भाजपच्या या प्रस्तावावर शिवसेना नाराज असल्याचं समोर येत आहे अशी माहिती सूत्रांनी दिली आहे. भाजपने शिवसेनेला सत्तर जागा सोडण्याची तयारी दाखवली आहे. भाजपकडून पहिल्या चर्चेमध्ये शिवसेनेला बावन्न जागांचा प्रस्ताव देण्यात आला होता. तेव्हा शिवसेनेचे प्रचंड नेते नाराज देखील होते. मात्र यानंतर शिवसेना भाजपच्या जागा वाटपाच्या बैठकांमध्ये चर्चा होऊन त्यानंतर भाजपने आता सत्तर जागा सोडण्याची तयारी दाखवली आहे. मात्र शिवसेनेकडून शंभर जागांची मागणी करण्यात आली आहे. मात्र भाजपने त्याला पूर्णपणे नकार दिल्याचं देखील म्हटलं जात आहे. त्यामुळे अजूनही शिवसेना आणि भाजपमध्ये पंचवीस ते तीस जागांवर चर्चा कायम आहे. दोन्ही पक्षांमध्ये जागा वाटपावरून अजूनही वाद सुरू आहे, अजूनही चर्चा सुरू आहे. मात्र आज पुन्हा एकदा भाजप शिवसेनेच्या नेत्यांमध्ये बैठक पार पडणार आहे. या बैठकीमध्ये हा प्रश्न सुटणार की नाही याकडे आता सगळ्यांचं लक्ष लागून आहे.